हॅलो गाईज, थंबनेलवरनं आपला विषय आज समजलाच असेल की आज आपल्याला कोणत्या विषयाबद्दल बोलायचं आहे. आपण तारुण्यात पदार्पण करतोच त्या विषयाबद्दल. म्हणजे जसं आपलं शाळा दहावी झाली की आपल्या माइंडमध्ये असतंच की कधी आपण सेक्स करू, सेक्सची मजा कधी घेऊ, त्यासाठी आपण लग्नाची वाट बघत असतो. पण त्याच्या आधी प्रेम प्रकरण वगैरे बरेच होतात आपले, हे सगळ्यांचेच होत असतात. साहजिक आजकाल सगळ्यांचेच प्रेम प्रकरण आपण ऐकतो, बघतो, प्रेम प्रकरण होतात. पण त्यामध्ये सेक्स कसा घाईघाईत हो झालेला असतो, म्हणजे ते एन्जॉयमेंट करायची असते ती राहून जाते. नंतर मग कॉलेज झालं, शिक्षण झाल्यानंतर आपलं कामधंद्याचं बघतो. मग कामधंदा चालू झाला की मग तिकडे कुठे आपण जेथे कामधंदा करतो तिकडे कोण नाही कोण भेटतं आपल्या सहकर्मी. मग तिकडे जरा शंभरात पन्नास लोकांचं नाही होत, पण वीस लोकांचं तरी होतंच. सहकर्मीबरोबर प्रेमप्रकरण चालू होतं, देवाणघेवाण चालू होते आणि तिथेसुद्धा सेक्स करायचाच राहून जातो. सेक्सची मजा करायची राहून जाते, कारण ते पण चोरी लबाडीनेच केलेलं असतं, त्याच्यामुळे ते पण राहून जातं. त्यानंतर मग आपण आलो आता आपल्या स्वतःच्या वयाच्या पंचवीस ते सत्तावीसच्या आसपास. मग आपला विचार, घरच्यांचा विचार चालू होतो की याचं लग्न करावं. आपला विचार चालू असतो लग्नाचा, कारण तेवढ्या वेळ वेळात आपण काही ना काही जमा केलेली असते पुंजी, लग्न करतो. आणि घरच्यांच्या माइंडमध्येच असतं, अरे बाबा त्याचं लग्न लेट झालं आहे, याला मुलं बाळं व्हायला पाहिजेत लवकरात लवकर. मग त्यांचा प्रेशर असतो की बाबा आता तुझं लग्न झालं आहे, लवकरात लवकर नातूचं तोंड दाखव. आणि मग त्याच्यामध्ये लग्नाच्या घाई गडबडीमध्ये तीन चार महिन्यात प्रेग्नेन्सी पकडते आणि मग सेक्स राहून जातो. म्हणजे सेक्सची मजा करायची राहून जाते. मग त्यानंतर परत आलं, बाळाचा जन्म आला, मग बाळाचं संगोपन आलं, परत आपला प्रेशर वाढतो, कामाचा प्रेशर वाढलेला असतो, काम जास्त करावं लागतं, कारण आता मुलं बाळं झाली आहेत, त्यांच्याकडे लक्ष द्या, त्यांच्या भवितव्याकडे बघण्यासाठी, ते प्रोग्रेस होण्यासाठी त्यांच्याकडे आपलं लक्ष जातं आणि मग ते राहतं, सेक्स करायचा राहून जातो. त्यांची एन्जॉयमेंट करायची असते ते राहून जाते. असं आम्ही बऱ्याच जोडप्यांकडून किंवा बऱ्याच लोकांकडून आम्ही ऐकलेलं आहे आणि ह्या गोष्टी आम्ही थोड्या शेअर करतो आहे. बाकी असं काही वेगळं असं काही नाही, कारण प्रत्येकाच्या तोंडातून तेच ऐकलं आहे, सेक्स एन्जॉय करायचा राहून गेला. त्यानंतर मग मुली मोठे होतात, मुलं वयात येतात आणि मग आपलं पण वय झालेलं असतं, उतार वयात आलेलो असतो, मुलांची जिम्मेदारी अजून वाढलेली असते. म्हणजे ते आपण दहा तास काम करतो तिथे आता मग बारा तास सोळा तास काम होऊन जातं. मग घरच्या मंडळीचं तसंच होते, तिचं पण घरात काम वाढतं, सगळं वाढतं. मग वयाच्या मानाने मग सेक्स अजून कमी होत जातो. मग तेव्हा काय होतं, सेक्स करायचा राहून गेला, म्हणजे सेक्सची मजा करायची राहून गेली. म्हणजे वयाच्या पंधरा सोळा वर्षापासून आपण विचार करतो की सेक्सची मजा करूया, सेक्समध्ये मजा करूया. दोघां दोघांनासुद्धा वाटत असेल, कारण ते वय तारुण्याचं असतं, त्याच्यात असं वाटत असतं सेक्स तर ची मजा करूया, सेक्समध्ये मजा करूया, पण ते राहूनच जातं. कारण चोरून मारून केलेल्या सेक्समध्ये पण तेवढी मजा येत नाही, पण थोडंसं वाटतं की हा काहीतरी केलं आपण, मजा नाही केली, पण पुढच्या वेळी नेक्स्ट वेळी चांगलं करूया असं वाटत जातं त्या वयामध्ये, पण ते तरीसुद्धा राहून जातं. आणि उतार वयात सगळं आपलं स्वतःचं असतानासुद्धा पण राहूनच जातं, कारण नंतर हळूहळू कामाचा बोज वाढतो, फॅमिली वाढते, फॅमिलीकडे लक्ष द्यायचं, त्यासाठी मग कामधंदा करावा लागतो जास्त, जास्त वेळ कामात द्यावा लागतो. मग तिथेसुद्धा सेक्स करायचा राहून गेला. आणि माझे वयाचे चाळीस पंचेचाळीस पन्नास येतात, मुलं मोठमोठी होत जातात आणि आपला सेक्स करायचा राहून जातो. हलका फुलका होतच असतो, पण जी मजा करायची असते ना ती राहून जाते. म्हणजे वयाच्या त्या वयात तरुणपणात जी मजा करायची असते, आता काहीतरी होईल, आता कमी होईल, आता जास्त होईल, असं करता करता उतार वयापर्यंत आपण येऊन जातो आणि मग सेक्स करायचा राहून जातो. त्यासाठीच असं माझं म्हणणं आहे की जेवढं सुद्धा तुम्हाला वेळ मिळेल, अर्धा तास एक तास जो वेळ मिळेल, जसं तुम्हाला सेक्ससाठी रूम अवेलेबल होईल, घर अवेलेबल होईल, मित्राची घरं अवेलेबल होतील, तो पूर्ण लक्ष त्यातच द्या आणि मजा करून घ्या. कारण नंतर एकदा का लग्न झालं, एकदा का वय झालं की सेक्स करायचा राहून जातो, एवढं लक्षात ठेवा. असं अनुभवावरून आम्ही सांगतो आहे, बऱ्याच लोकांच्या अनुभवावरून आम्ही या गोष्टी आज तुमच्यापर्यंत शेअर करतो आहे. तर ज्यावेळी टाईम मिळेल त्यावेळी पूर्ण एन्जॉय करा. मग असं बोलू नका की सेक्स करायचा राहून गेला. चला एवढं बोलतो. नेक्स्ट टाईम नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून दुसरा विषय.